पाकिस्तानचे लष्कर प्रमुख असीम मुनीर यांचा भारत द्वेष पुन्हा उफाळून आलाय. इस्लामाबादमधील एका परिषदेमध्ये त्यांनी भारत पाकिस्तान द्विराष्ट्र सिद्धांताचा आधार घेत आपण कसे श्रेष्ठ आहोत याचं गुणगान गायलंय. जनरल मुनीर यांनी भारत पाकिस्तान संबंधांवरून नेमकं काय म्हटलंय, पाकिस्तानच्या नव्या पिढीला कट्टरतावादाकडे लोटणारे त्यांचे विचार काय आहेत, जाणून घेऊयात जनरल मुनीर यांची दास्ताने पाकिस्तान.
पाकिस्तान की कहानी अपने बच्चों को जो है आपने जरूर सुनानी है ताकि वो पाकिस्तान की कहानी ना भूलें। Well, our forefathers, they thought that we are different from the Hindus in every possible aspect of life. Our religion is different, our customs are different, our traditions are different, our thoughts are different, our ambitions are different. That was the foundation of the two nation theory that was laid there. That we are two nations, we are not one nation. Different from the Hindus in every possible aspect of life.
पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल मोहम्मद असीम Munir यांनी हा द्विराष्ट्र निर्मितीचा सिद्धांत मांडलाय.
Our religion is different, our customs are different, our traditions are different, our thoughts are different, our ambitions are different.
Bharat पाकिस्तानच्या फाळणीला 75 वर्ष उलटली, पण पाकिस्तानी सैन्याच्या मनात आजही भारताविरोधी तिरस्काराची भावना तितक्याच प्रकर्षानं जाणवते.
That was the foundation of the two-nation theory that our forefathers, they struggled, mounted that incessant
आपण हिंदूंपेक्षा वेगळे आहोत, आपला धर्म वेगळा आहे, आपल्या चालीरीतीही वेगळ्या आहेत, आपली संस्कृती, विचारसरणी आणि ध्येयसुद्धा वेगळी आहेत. आपण दोन वेगळे देश आहोत, असं जनरल मुनीर पाकिस्तानच्या नव्या पिढीला ठणकावून सांगतायत.
struggle to create this country. Our forefathers there. We are different from the Hindus in every possible aspect of life. Our religion is different, our customs are different, our traditions are different, our thoughts are different, our ambitions are different. That was the foundation of the two-nation theory that was laid there. That we are two nations, we are not one nation. इंसानियत की तारीख में सिर्फ दो रियासतें हैं जो कलमे की बुनियाद पर बनी हैं। पहली जो थी उसका नाम है रियासत तैयबा, क्योंकि तैयबा जो है वो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उसको नाम दिया था, और जबकि कुरान में उसका नाम है यसरब, या अहले यसरबा ला मुकाम लकुम फरजिउ, ये कुरान में नाम है उसका, जो आज जिसको मदीना अल मुनव्वरा कहा जाता है। और दूसरी रियासत जो है वो उसके 1300 साल के बाद अल्लाह ताला ने ये आपकी बनाई है कलमे की बुनियाद के ऊपर। Our thoughts are different, our ambitions are different.
Pakistani general Munir सांगत असलेल्या या द्विराष्ट्र सिद्धांतानंच पाकिस्तानच्या निर्मितीचा पाया रचला होता.
That was the foundation of the two-nation theory that was laid there.
भारत पाकिस्तान फाळणीपूर्वी द्विराष्ट्र सिद्धांत मावळत्या ब्रिटिश सरकारसमोर मांडण्यात आला. सर सय्यद अहमद खान, अल्लामा इक्बाल आणि मोहम्मद अली जिन्ना यांनी या द्विराष्ट्र सिद्धांताची मांडणी केली. या सिद्धांतानुसार हिंदू आणि मुस्लिम एकत्र नांदू शकत नाहीत असं सांगण्यात आलं. म्हणूनच मुस्लिम समुदायासाठी वेगळ्या देशाची मागणी केली गेली.
जिन्नाह यांच्या सिद्धांतानं स्वातंत्र्यपूर्व भारतात जातीय दंगली घडवल्या आणि ब्रिटिश सरकार भारतातून जाण्यापूर्वी देशाची फाळणी झाली. 3 जून 1947 रोजी माउंटबॅटन यांनी भारत आणि पाकिस्तान फाळणीची अधिकृत घोषणा केली. विशेष म्हणजे ज्या मोहम्मद अली जिन्नाह यांनी पाकिस्तानचा पाया रचला, ज्यांनी जगाच्या इतिहासात पहिल्यांदाच मुस्लिम राष्ट्राची संकल्पना मांडली, पाकिस्ताननं ज्यांना कायदे आझम हा सर्वोच्च किताब दिला. गुजरातच्या राजकोट तालुक्यातील पानेली मोठी हे जिन्नाह यांचं मूळ गाव. जेनाभाई ठक्कर असं जिन्ना यांच्या वडिलांचं नाव होतं. व्यवसायानिमित्त ते कराचीमध्ये स्थायिक झाले. कराचीमध्ये जिन्नाह यांचा जन्म झाला. मोहम्मद अली जेनाभाई असं नाव त्यांचं ठेवण्यात आलं. काठियावाडी रीतीनुसार मुलाच्या नावापुढे वडिलांचं नाव लावलं जातं. पुढे धर्मांतर केल्यानंतर जेनाभाईचं जिन्ना असं नाव झालं. आजही मोहम्मद अली जिन्ना यांचं घर पानेली मोठी या गावात आहे. मोहम्मद अली जिन्ना यांच्या सिद्धांतानं दोन वेगळी राष्ट्र घडवली, पण मुस्लिम राष्ट्र निर्माण करण्याचा सिद्धांत भारत आणि पाकिस्तानची संस्कृती तसंच परंपरा वेगळी करू शकला नाही. दोन्ही देशांचे राजकीय संबंध नेहमीच तणावाचा मुद्दा राहिले. कला, क्रीडा, संगीत, खानपान आणि भाषा यामुळे आजही पाकिस्तानची नाळ भारताशी जुळली आहे. त्यातच महागाई आणि बेरोजगारीच्या लाटेत भरडल्या जाणाऱ्या पाकिस्तानी तरुण तरुणींच्या मनात भारताविषयी कुतूहल आणि प्रेम निर्माण झालंय आणि हीच चिंता जनरल मुनीर यांना सतावते.
Sacrificed immensely, and we have sacrificed a lot for the creation of this country, and we know how to defend it. My dear brothers and sisters and sons and daughters, please don't forget the story of Pakistan. And don't forget to narrate the story of Pakistan to your next generation, so that their bond with Pakistan, it never weakens. Whether it is the third generation or the fourth generation or the fifth generation, they know that what Pakistan is for them. Different from the Hindus in every possible aspect of life.
General Munir यांच्या चिंतेचा आणखी एक विषय म्हणजे Balochistan.
Our religion is different, our customs are different, our traditions are different, our thoughts are different, our ambitions are different.
Baloch आर्मीच्या Pakistan विरोधी कारवायांमुळे Pakistani सरकार हैराण झालंय. काही दिवसांपूर्वीच बलोच आर्मीनं पाकिस्तानच्या जाफर एक्सप्रेसला hijack केलं होतं.
That was the foundation of the two-nation theory required our forefathers. They struggled, mounted that incessant struggle to create this country.
Baloch आर्मीकडून स्वतंत्र बलुचिस्तानाची मागणी केली जाते, पण जनरल मुनीर यांनी बलोच आर्मीला धडा शिकवण्याचा इशारा दिलाय.
Our forefathers, they had sacrificed him. और बलूचिस्तान जो है, जो कि पाकिस्तान की डेस्टिनी है, ठीक है, जो कि पाकिस्तान के माथे का झूमर है, तुम 1500 बंदे कहोगे कि जी हम इसको ले जाएंगे, तुम्हारी अगली 10 नस्लें भी नहीं लेके जा सकती।
गेल्या 75 वर्षात पाकिस्ताननं फक्त दहशतवाद पुरस्कृत राजकारण केलं. पाकिस्तानात धर्माच्या पलीकडे जाऊन विकासाचं राजकारण कधीच झालं नाही. म्हणूनच भारतासोबत स्वतंत्र झालेला हा देश आजही तिथंच आहे. पाकिस्तान सध्या महागाई आणि बेरोजगारीशी लढतोय. सरकारविरोधात असंतोषाची लाट उसळली आहे आणि ही लाट थोपवण्यासाठीच जनरल मुनीर पुन्हा एकदा धर्माचा अफू पाकिस्तानच्या तरुण पिढीला देतायत का? Bureau report, NDTV Marathi.